प्रश्न क्रमांक एक, मुंबई बंदरावरील ताण कमी करण्यासाठी विकसित करण्यात आलेले बंदर कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, न्हावा शेवा. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मेळघाट. प्रश्न क्रमांक तीन, ई जीवनसत्वाच्या अभावी कोणता आजार होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वांझपणा. प्रश्न क्रमांक चार, हॉकी या खेळामध्ये एकूण किती खेळाडूंचा समावेश असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसरा. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रामध्ये बारमाही वाहणारी नदी कोणती? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी कोणतीही नाही. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जिम कार्बेट. प्रश्न क्रमांक आठ, टेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तराखंड. प्रश्न क्रमांक नऊ, चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजनाने तयार झालेला नवीन जिल्हा कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गडचिरोली. प्रश्न क्रमांक दहा, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोपाळ कृष्ण गोखले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.